बातमी आहे, अपहरण केलेल्या मुलीचा काही तासातच शोध लावण्यात वाडा पोलिसांना यश आले आहे. अपहरण केलेल्या मुलीच्या आईने wada police ठाण्यात 8 वर्षाची मुलगी बेपत्ता असल्याची फिर्याद दिली होती व तिच्या फिर्यादीवरून वाडा पोलिसांनी तात्काळ तपास सुरुवात करून रात्रीच्या 8 तासात तपास करून अखेर पोलीस व मुलीला शोधून काढले. त्याबद्दल वाडा पोलिसांचे कौतुक होत आहे. सदर मिळालेल्या माहितीनुसार अपहरण झालेल्या मुलीच्या आईने गुरुवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास wada police ठाण्यात फिर्याद दिली होती की वाड्यातील संजय गांधी नगर येथील तिच्या राहत्या घरून संध्याकाळी 6 वाजता घरासमोर खेळत असताना डोक्यात सफेद रंगाची टोपी घातलेली व अंगात फुलबाह्यांचा सफेद शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट अशा वर्णाचा असलेल्या इसमाने 8 वर्षीय मुलीला फूस लावून पळून नेले असल्याची फिर्याद wada police ठाण्यात दिली होती. सदर प्रकरणाचे वाडा पोलिसांनी गांभीर्याने लक्षात घेऊन लागलीच तपासाला सुरुवात केली. त्यानंतर परिसरातील CCTV footage तपासल्यानंतर लक्षात आले की देसाई येथे राहणारा गुरुनाथ उर्फ डेव्हिड महादू मुकणे हा असल्याने लोकांनी ओळखले व त्याला दारू पिण्याचे व्यसन असून तो गुन्हेगारी वृत्तीचा असल्याचे लोकांनी सांगितले. सदर घटनेचे गांभीर्य व संवेदनशीलता वाढल्याने wada police ठाण्यातील अधिकाऱ्यांनी हा इसम मुलीला घेऊन ऐनशेत गावाकडे जाताना CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसल्याने ऐनशेत गावातील जनसंवाद अभियान ग्रुपमधील सदस्यांना माहिती दिली व त्यांच्या गावातील तरुण मुलांनी व आगरअलीमधील तरुणांनी शोध घेतला असता सदर हा इसम घरी नसल्याचे आढळून आले. त्यानंतर अधिक तपास केल्यानंतर पहाटे 5च्या सुमारास शास्त्रीनगर पोलीस परिसरामधून आरोपीला मुलीला सोबत घेऊन जात असताना पोलिसांनी रंगेहात पकडले. त्यानंतर अपहरण झालेल्या मुलीला ताब्यात घेऊन पोलिसांनी पोलीस ठाण्यात आणून तिला तिच्या आई-वडिलांच्या ताब्यात दिले. सदर घटनेबाबत wada police ठाण्यात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. सदरच्या कारवाईने वाडा पोलीस दत्तात्रय केंद्रे व त्यांच्या सहकाऱ्यांचे परिसरात कौतुक होत आहे.